दारूचे गोदाम फोडून चोरट्यांनी 1,21,000 रुपयाचा मुद्देमाल पळविला. आखाडा बाळापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. कळमनुरी तालुक्यातील आखाडा बाळापूर पोलीस ठाण्याअंतर्गत तोंडापूर शिवारात दारूचे गोदाम फोडून चोरट्यांनी 980 दारूच्या बाटल्यांसह 1,21,443 रुपयांचा मुद्देमाल पळविला आहे. या प्रकरणी आखाडा बाळापूर पोलीस ठाण्यात गुरुवार दिनांक 12 रात्री गुन्हा दाखल करण्यात आला. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आखाडा बाळापूर पोलीस ठाण्याअंतर्गत तोंडापूर शिवारात राजेंद्रकुमार शिखरे यांचे राजबार नावाचे बार आणि रेस्टॉरंट आहे. या परिसरात त्यांच्या बारचे गोदाम असून त्या ठिकाणी विदेशी दारूचा साठा ठेवला आहे. बुधवारी दिनांक 11 मध्यरात्रीच्या सुमारास चोरट्यांनी गोदामाच्या पाठीमागील असलेले शटर उचकटून चोरट्यांनी आत प्रवेश केला. यावेळी चोरट्यांनी गोदामातील दारूच्या बॉक्सची उचकाउचक केली. त्यानंतर Royal Stag, Royal Challenge, McDowell Number 1, Grandmaster vodka, Royal Green, American Pride, V8, Mischief या कंपनीच्या बॉक्समधून 980 बाटल्या चोरट्यांनी ताब्यात घेतल्या. त्यानंतर गोदामातील इन्व्हर्टर व एक LED कंपनीचा TV असा 1,21,443 रुपये किमतीचा मुद्देमाल चोरट्यांनी पळविला. बार मालक शिखरे हे गुरुवारी दिनांक 12 रोजी गोदामात पाहणी करण्यासाठी गेले असता गोदामाचे पाठीमागील शटर उचकटलेले दिसून आले. त्यामुळे त्यांनी गोदामातील बॉक्सची पाहणी केली असता त्यातील बाटल्या तसेच इन्व्हर्टर व LED चोरट्यांनी पळविल्याचे दिसून आले. त्यांनी तातडीने आखाडा बाळापूर पोलिसांना माहिती दिली. पोलीस निरीक्षक विष्णुकांत गुट्टे, सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर बसवंते, जमादार शेख बाबर, प्रभाकर भोंग यांच्या पथकाने घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. या प्रकरणी शिखरे यांच्या तक्रारीवरून आखाडा बाळापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. मुख्य संपादक गोविंद देशमुख, GTV Maharashtra news.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या GTV न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.